नमस्कार, जय ज्योती, जय Savitri. Savitri news India channel मध्ये आपणा सर्वांचं मी स्वागत करते. माझा आजचा विषय आहे कर्तव्याने घडतो माणूस. ज्या समाजात मी जन्म घेतला, संस्कार घेतले, अनुभव जतन केले, त्या समाजाच्या विकासासाठी मला काही देणं लागतं. ह्या समाज ऋणातून उतराई होणं हे माझं कर्तव्य समजून केवळ त्यागाचीच नव्हे तर त्यासाठी समर्पणाची भावना ठेवल्यास समाजाला बळ मिळणार आहे. नव्या पिढीला उत्तेजन व कार्यप्रवाहासाठी ऊर्जा मिळणार आहे. तेव्हा सद्विचार पेरा. पैसा, धन, संपत्ती ही नश्वर आहे. लक्ष्मी ही चंचल आहे, ती तुम्हाला तारणार नाही. उलट तुमचे विचारधन हेच आयुष्यभर नव्हे तर मेल्यानंतरही तुम्हाला नावारूपाने जिवंत ठेवणार आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी माणूस द्या मज माणूस द्या म्हटले आहे. आज माणुसकी जपलेल्या माणसाची गरज आहे. एका चिनी म्हणीनुसार तुम्हाला माणूस निर्माण करायचा असेल तर पंचवीस वर्षाचा कालावधी लागतो. काळ्या दगडावर सद्विचाराची पेरणी केली तरी त्याला अंकुर फुटल्याशिवाय राहणार नाही. चांगले कर्म करा. संत सावता महाराजांनी म्हटलेलं आहे, स्वकर्मात व्हावे रत, फळे चांगले मिळणारच. भूतकाळ हा वर्तमान घडवत असतो आणि वर्तमान आपले आजचे आचार विचार आपले भवितव्य घडवत असते. अनेक व्यक्तीच्या उज्ज्वल भवित्यातून भविष्यातूनच आदर्श समाज हा घडत असतो. क्रांतिकारक ज्योतिराव फुले यांनी शिक्षणाचा आधार घेऊन म्हणजे मानव समाजाच्या उन्नतीकरता आपले पूर्ण आयुष्य वेचले. बुद्धिवादी विचारवंतांनी समाजाला वाचवण्यासाठी जबाबदारी स्वीकारली पाहिजे. समाजाचे समाजाने सुसंस्काराची शिदोरी दिली, ती इतरांपर्यंत पोहोचवणे हाच खरा मानवधर्म आहे. समाजाचे समाजऋण फेडा, समाजाचे लचके तोडणाऱ्यापासून समाजाला वाचवा. आजही नवीन पिढीला समाज विकासासाठी एकता, संघटन व सम्यक प्रयत्नांची गरज आहे. हाच खरा मानव समाज विकासाचा मूळ मंत्र आहे. समाजाच्या सामाजिक व राजकीय गतिरोधावर संघटन शक्ती हाच एकमेव पर्याय आहे. झोपलेल्यांना जागे करा, जागे झालेल्यांना चालते करा, चालते झालेल्यांना धावते करा. हा मूलमंत्र प्रत्येकाने आचरणात आणायला हवा. पण यासाठी झोपेचं सोंग घेऊ नका, कारण झोपलेल्यांना जागं करता येतं, पण झोपेचं सोंग घेणाऱ्यांना जागं करता येत नाही. आणि माणूस म्हणून आपले कर्तव्य करा. कवी मन मनोहर कवीश्वर यांनी म्हटलेलं आहे, कर्तव्याने घडतो माणूस. नमस्कार.